डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे आदर्श विचार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 26 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात शिक्षक दिन जवळ येतो आहे आणि आदर्श शिक्षक पुरस्कारांच्या विक्रीचा, साट्यालोट्याचा, देण्याचा आणि घेण्याचा कार्यक्रम ऐन भरात आलेला असताना ही वात्रटिका लिहिली गेलेली आहे. काही काही जण पुरस्काराकडे डोळा ठेवून काम करताना आपण नियमित बघतो आहोत. हा आक्षेप असला तरी खरा आहे. काही उतावळे बावळे पुरस्कार एवढे वाटतात की जगातलं एकही क्षेत्र असं नाही की त्यांनी तो जागतिक पुरस्कार कोणाला तरी बहाल केलेला नसतो. अर्थात त्यांचं कार्य एखाद्या खेड्यापुरतं किंवा एखाद्या शहरापुरतं मर्यादित असतं. देणारे आहेत म्हणून घेणारे आहेत किंवा घेणारे उतावळे आहेत म्हणून देणारेही प्रचंड उतावळे आहेत. अशा प्रकारचं काहीच चित्र सगळ्या क्षेत्रातील आदर्श पुरस्कारांमुळे आज आपल्याला दिसून येतं. पण शिक्षक दिनाच्या 5 सप्टेंबरच्या पार्श्वभूमी मात्र आदर्श शिक्षक पुरस्कारांचा जो काही बाजार उठला जातो तो बाजार प्रत्येक क्षेत्राला मागे टाकणार आहे, विक्रम करणार आहे. याच निमित्तानं आदर्श शिक्षक पुरस्कारावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आदर्श विचार. काही पुरस्कार भेटले जातात, काही पुरस्कार लाटले जातात. काही पुरस्कार भेटले जातात, काही पुरस्कार लाटले जातात. आदर्श शिक्षक पुरस्कारच सर्वाधिक प्रमाणात वाटले जातात. आदर्श शिक्षक पुरस्कारच सर्वाधिक प्रमाणात वाटले जातात, सर्वाधिक प्रमाणात वाटले जातात. अर्थात शिक्षणाचं सार्वत्रिकरण झालं त्याचा हा साईड इफेक्ट असावा. हा इफेक्ट मान्य करून पुन्हा एकदा पहिलं कडवं.
काही पुरस्कार भेटले जातात, काही पुरस्कार भेटले जातात, काही पुरस्कार लाटले जातात, काही पुरस्कार भेटले जातात, काही पुरस्कार लाटले जातात आणि आदर्श शिक्षक पुरस्कारच सर्वाधिक प्रमाणात वाटले जातात. आदर्श शिक्षक पुरस्कारच सर्वाधिक प्रमाणात वाटले जातात, सर्वाधिक प्रमाणात वाटले जातात. गल्लीचा किंवा ग्रामपंचायतीचा जसा आदर्श शिक्षक पुरस्कार असतो तसा ग्लोबल टीचर नावाचा जागतिक आदर्श पुरस्कार असतो, याची नम्र नोंद या ठिकाणी. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, जणू गल्लीपासून दिल्लीपर्यंत, जणू गल्लीपासून दिल्लीपर्यंत आदर्श शिक्षकांची खानच खान आहे. जणू गल्लीपासून दिल्लीपर्यंत आदर्श शिक्षकांची खानच खान आहे. त्याला याचे ज्ञान नक्की होऊ शकते ज्याला वास्तवाची खरी जाण आहे. त्याला याचे ज्ञान नक्कीच होऊ शकते ज्याला वास्तवाची खरी जाण आहे, वास्तवाची खरी जाण आहे. आणि त्या वास्तवांच्या खऱ्या जाणीव ठेवणाऱ्या माणसांसाठी पुन्हा एकदा हे दुसरं कडवं. जणू गल्लीपासून दिल्लीपर्यंत आदर्श शिक्षकांची खानच खान आहे, असायला हवी, असली पाहिजे. म्हणून जणू गल्लीपासून दिल्लीपर्यंत आदर्श शिक्षकांची खानच खान आहे, त्याला याचे नक्की ज्ञान होऊ शकते ज्याला वास्तवाची खरी जाण आहे. त्याला याचे नक्की ज्ञान होऊ शकते ज्याला वास्तवाची खरी जाण आहे, ज्याला वास्तवाची खरी जाण आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं जे आदर्शाच्या संकल्पनेची एक वेगळी मांडणी करू पाहते आहे, ती पटावीच असा आग्रह मुळीच नाही, पण त्यावरती विचार नक्की व्हावा असा आग्रह. म्हणून शेवटचं आणि तिसरं कडवं, आदर्श आहात आदर्शच राहा शिक्षकांसाठी, आदर्श आहात आदर्शच राहा, पुरस्कारांची वेगळी खेळी नको. आदर्श आहात आदर्शच राहा, पुरस्कारांची वेगळी खेळी नको. उठ सूट याच्या त्याच्या दारात आदर्श पुरस्कारांसाठी झोळी नको. उठ सूट याच्या त्याच्या दारात आदर्श पुरस्कारांसाठी झोळी नको, आदर्श पुरस्कारांसाठी झोळी नको. हे सांगण्याचं कारण अशा प्रकारचे कार्यकर्ते, अशा प्रकारचे शिक्षक आजकाल समाजामध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहेत. ते दुर्दैव, आणि ह्याच दुर्दैवावरती वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा भाष्य. आदर्श आहात आदर्शच राहा, आदर्श आहात आदर्शच राहा, पुरस्कारांची वेगळी खिळी नको. आदर्श आहात आदर्शच राहा, पुरस्कारांची वेगळी खेळी नको. आणि उठ सूट याच्या त्याच्या दारात आदर्श पुरस्कारांसाठी झोळी नको. उठ सूट याच्या त्याच्या दारात आदर्श पुरस्कारांसाठी झोळी नको. आदर्श पुरस्कारांसाठी झोळी नको. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आदर्श विचार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.